स्वागत आहे आपले विद्यार्थी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत भूगोलावर आधारित एम सी क्यू प्रश्न स्पष्टीकरणासह. हे प्रश्न M P S C, U P S C, talathi, police भरती आणि इतर स्पर्धा परीक्षेस उपयुक्त आहेत. चॅनलवर नवीन आहात तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. भारताच्या दक्षिण टोकावर कोणता बिंदू स्थित आहे? बरोबर उत्तर आहे डी, इंदिरा पॉइंट. स्पष्टीकरण: इंदिरा पॉइंट हे भारताचे सर्वात दक्षिण टोकाचे स्थान आहे, जे अंदमान निकोबार बेटांच्या ग्रेट निकोबार बेटावर आहे. याचे भौगोलिक स्थान सहा डिग्री पंचेचाळीस उत्तर अक्षांशावर आहे. हे बिंदू भूगोलात अतिशय महत्त्वाचे मानले जाते. प्रश्न दुसरा, भारतामधील सर्वात मोठा पठार कोणता आहे? बरोबर उत्तर आहे सी, डेक्कन पठार. स्पष्टीकरण: डेक्कन पठार हे भारतातील सर्वात मोठे पठार असून ते महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यांमध्ये पसरले आहे. याचे क्षेत्रफळ सुमारे सात लाख चौ किलोमीटर आहे. हे पठार खनिज संसाधनांनी समृद्ध आहे. प्रश्न तिसरा, गंगेची मुख्य उपनदी कोणती आहे? बरोबर उत्तर आहे ए, यमुना नदी. स्पष्टीकरण: यमुना नदी ही गंगेची सर्वात मोठी आणि महत्त्वाची उपनदी आहे. ती यमुनोत्री, उत्तराखंड येथे उगम पावते आणि पुढे प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे गंगेत विलीन होते. तिच्यावर दिल्लीसह अनेक शहरे वसलेली आहेत. प्रश्न चौथा, हिमालय पर्वतरांगांची सर्वात उंच शिखर कोणते आहे? बरोबर उत्तर आहे सी, माउंट एव्हरेस्ट. स्पष्टीकरण: माउंट एव्हरेस्ट हे हिमालयातील आणि जगातील सर्वात उंच शिखर आहे. याची उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस पॉईंट शहाऐंशी मीटर आहे. ते नेपाळ आणि चीनच्या सीमेवर स्थित आहे. भारतात सर्वात उंच शिखर म्हणजे कांचनगंगा आहे, आठ हजार पाचशे शहाऐंशी मीटर. प्रश्न पाचवा, भारताच्या किनारपट्टीची एकूण लांबी किती आहे? बरोबर उत्तर आहे बी, सात हजार पाचशे सोळा किलोमीटर. स्पष्टीकरण: भारताची एकूण किनारपट्टीची लांबी सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर आहे. यामध्ये महालखंडीय भागाची म्हणजे मेनलँडची सहा हजार शंभर किलोमीटर आणि अंदमान आणि निकोबार व लक्षद्वीप बेटांची एक हजार चारशे सोळा किलोमीटर लांबी आहे. भारत नऊ राज्यांमध्ये समुद्राला लागून आहे. प्रश्न सहावा, भारताचा मानचित्रावर केंद्रबिंदू म्हणून ओळखले जाणारे ठिकाण कोणते? बरोबर उत्तर आहे ए, नागपूर.
स्पष्टीकरण. नागपूर हे भारताच्या भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती ठिकाणी स्थित आहे. त्यामुळे याला भारताचे केंद्रबिंदू असेही म्हटले जाते. येथे झिरो माइलस्टोन हा ऐतिहासिक दगड आहे, जो ब्रिटिशकालीन मापनाचा आधार होता. प्रश्न सातवा. खालीलपैकी कोणती नदी पूर्वेकडे वाहणारी नाही? बरोबर उत्तर आहे सी तापी नदी. स्पष्टीकरण. तापी नदी ही काही मोजक्या पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्यांपैकी एक आहे. तिचा उगम मध्य प्रदेशातील मलखेड येथे होतो आणि ती अरबी समुद्रात जाऊन मिळते. उर्वरित नद्या पूर्वेकडे बंगालच्या उपसागरात मिळतात. प्रश्न आठवा. भारताचा खजिन्याचा प्रदेश म्हणून कोणता भाग ओळखला जातो? बरोबर उत्तर आहे बी छोटा नागपूर पठार. स्पष्टीकरण. छोटा नागपूर पठार हे झारखंड, छत्तीसगड, ओडिशा व पश्चिम बंगालमध्ये पसरले आहे. ते कोळसा, लोह खनिज, बॉक्साईट इत्यादी खनिजांनी समृद्ध आहे. त्यामुळे त्याला भारताचा खजिन्याचा प्रदेश म्हटले जाते. प्रश्न नववा. खालीलपैकी कोणते राज्य हिमालय पर्वतरांगेत समाविष्ट नाही? बरोबर उत्तर आहे सी झारखंड राज्य. स्पष्टीकरण. झारखंड हे राज्य हिमालय पर्वतरांगेच्या बाहेर आहे. ते पूर्व भारतात असून छोटा नागपूर पठारावर स्थित आहे. उर्वरित तीन राज्ये हिमालय पर्वतरांगेत आहेत. प्रश्न दहावा. पावसाचे सावली प्रदेश खालीलपैकी कोणत्या भागात आढळतो? बरोबर उत्तर आहे बी पश्चिम घाटाच्या पूर्व बाजूला. स्पष्टीकरण. पश्चिम घाटाच्या पूर्व बाजूला म्हणजे कर्नाटक, तामिळनाडूचा अंतर्गत भाग हा पावसाच्या सावली प्रदेशात येतो, कारण पावसाळ्यात आलेले वारे घाटाच्या पश्चिम बाजूला पाऊस घालून पूर्व बाजूला कोरडे हवामान निर्माण करतात.